तुम्ही आता रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही चाललेलो आहे श्रीला बुस्टरची डोस द्या. पप्पांना टाईम नव्हता, त्याच्यामुळे आम्ही ना मम्मी आणि मी चाललो होतो श्रीशूला लस देण्यासाठी. तो व्हिडिओ मी काढलाच नाही आहे. आता आम्ही श्रीची हाईट मोजण्यासाठी इथे आलेलो आहे आणि श्रीची हाईट बघा आता. श्रीशूची हाईट आता 79 आहे. आणि श्रीशूला दिसली तिथे घसरगुंडी आणि तो घसरगुंडी बघितली आणि तो खेळणार नाही असं कधी समजलं, त्यामुळे आता तो घसरगुंडी खेळतोय. त्याची घसरगुंडी खेळून झाली की मग आम्ही आता जाणार आहोत मंदिरात. आम्ही आलेलो आहोत मंदिरात आणि श्रीशू बघा कशा पाया पडतोय आता. आता आम्ही घरी चाललोय. फायनली आम्ही आता घरी आलोय. येते येते आम्ही आईस्क्रीम आणली होती. श्रीनी बघा आईस्क्रीम खाऊन पूर्ण तोंड किती भरवलंय.